सह्याद्री व्याघ्र राखीवमधील बफर आणि कोर क्षेत्रामध्ये महाबळेश्वर तालुक्यातील मौजे झाडानी या गावामध्ये महाराष्ट्र गुजरात राज्याचे जी एस टी आयुक्त चंद्रकांत वळवी त्यांचे कुटुंबीय आणि नातेवाईक या सर्वांनी मिळून या ठिकाणी सहाशे वीस एकर जागा खरेदी केलेली आहे संपूर्ण गाव त्यांनी खरेदी केलेलं आहे आणि या सहाशे वीस एकरांपैकी चाळीस एकरामध्ये त्यांनी रिसॉर्ट तयार केलेला आहे त्यामध्ये वृक्षसंपदा तोडून अनधिकृतपणे कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता सदरचं बांधकाम झालेलं आहे त्यामध्ये रस्ते वीज पाणी संबंधित सुविधा स जिल्हा प्रशासनाने त्यांना पुरवलेल्या आहेत याबाबतीमध्ये कमाल जमीन धरण कायदा जर पाहिला तर त्या कायद्यानुसार एवढी जमीन एका व्यक्ती किंवा त्या कुटुंबाला घेता येत नाही त्या कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे त्याची चौकशी जिल्हाधिकाऱ्यांनी करावी तसेच या ठिकाणी दिलेलं विद्युत कनेक्शन आहे ते तीन ते चार दिवसामध्ये दिलेलं आहे गोरगरीब व्यक्तीला कधी या ठिकाणी वीज पुरवठा करण्यासाठी अपेक्षी असलेलं जिल्हा प्रशासन स्वातंत्र्यपूर्व काळापासून अनेक गावामध्ये काही वीज ठिकाणी नाही परंतु या व्यक्तीला वीज देण्यासाठी डीपीडीसीतून निधी दे गेलेला आहे त्या निधीची चौकशी व्हावी रस्ते झालेले आहेत जुचाड रेनुसे ते खेडमधील रघुवीर घाटापर्यंत या रस्त्याला कोट्यवधी रुपये डीपीडीसीतून दिलेले आहेत सदरचं काम युद्धपत्र चालू आहे त्या ठिकाणी उत्खनन झालेलं आहे त्याचबरोबर डांबर प्लॅन्ट सुरू आहे कुठल्याही प्रकारची रॉयल्टी न भरता सदरचा रस्त्याचं काम चालू आहे लोकवस्ती नसताना सदरचा रस्ता कुणासाठी हा सध्याचा प्रश्न आहे सदरची व्यक्ती हे नंदुरबार जिल्ह्यातील रहिवासी आहे आणि अहमदाबाद गुजरात येथील जीएसटी मुख्य आयुक्त आहे गुजरात महाबळेश्वर कनेक्शन काय आहे याचं गोड बंगाल काय आहे हे शोधणं सर्वांचं क्रम प्राप्त आहे मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी आपले निवेदन दिलेलं आहे नऊ जूनच्या अगोदर या सर्व ठिकाणची जाडाणगावची झालेले जे आनंद बांधकाम आहे ते पाडण्यात यावं जमीन खरेदी प्रकरण आहे ते दोषी अंतिम सर्व अधिकाऱ्यांच्या गुन्हे दाखल करावेत त्याचबरोबर दिलेला जो निधी आहे वीज पाणी रस्त्यासाठी तर तो निधीची चौकशी करावी अन्यथा दहा जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्हाला उपोषणाला बसणार आहे एकीकडे तुम्ही लोकशाही सांगता पण दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा त्या भागात राहतात त्यांच्या बांधकाम झालेले आहेत त्यांच्या आजूबाजूच्या परिसरात सुद्धा बांधकाम झालेले आहेत ग्वाहा प्रांत कार्यालयाला माहिती अर्ज दिला होता महाबळेश्वर तालुक्यातील चादक पर्यात कोणकोणत्या बांधकामाला मंजूर आहेत त्यामध्ये एकनाथ संभाज शिंदे जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या बांधकामाला परवानगी दिलेली आहे आणि त्याचं अधिकृत पत्र यांनी ऑर्डर माझ्याकडे माहिती आहे त्याकडे प्राप्त झालेलं आहे आपल्याला ते दाखवू शकतो दुसरं कोण अजून बडे आता श सगळीची शोध मोहीम चालू आहे त्या गावामध्ये सर्वे जाऊन केलेलं आहे ज्या लोकांची काय कामं चालू आहेत त्याची माहिती घ्यायची चाललेली आहे जावली तहसीलदारला काही भाग आहे काही काय महाबळेश्वर जिल्हाधिकारी कार्यालय आहे त्या म्हणजे त्या कार्यालयात ती माहिती आहे तसं मी जिल्हा जिल्ह्यातील सर्व पत्रकार बंधवना त्याची माहिती अपडेट करणार आहे मुनावळमध्ये सुद्धा मुंबईमध्ये थोड्या उद्योगपतींनी जागा घेतल्या असं एकंदरीत समजत आहे त्याबद्दल काय सांगितलं त्या संदर्भामध्ये माहिती घेऊन तुम्हाला कागद आल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो जर कागद येत नाही तोपर्यंत पुन्हा तक्रार करून येतील